गोपणारी हिरकणी गडा गेली दूध घालाया, परत झिनी निघाली पायथ्याशी ते वशे तिचे, गाव घरी जाया मन घेई धाव पार धाव. शिवप्रभूंचा निर्बंध एक होता तोफ व्हावी अस्तास सूर्य जाता सर्व दरवाजे अचूक बंद व्हावे, कुठे कोणा जाऊन येऊ द्यावे. आज कोजागिरी पौर्णिमा म्हणजे उत्सव चांदण्या रात्रीचा. आज तो दिवस कोजागिरीच्या साक्षीने रायगडावर हिरकणीच्या धाडसी वृत्तीमुळे एक ऐतिहासिक घटना घडली. हिरकणीच्या धाडसी वृत्तीमुळे एक ऐतिहासिक घटना घडली. हिरकणीच्या धाडसी आणि मातृप्रेमाची गोष्ट प्रत्येक मराठी माणसाच्या मनात अधिराज्य करते. पण ही हिरकणी कोण होती? तिने काय धाडस केले ज्यामुळे ऐतिहासिक घटना घडली? गोष्ट हिरकणीची. सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवकालातील ही घटना. रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गावातून लोक गडावर वस्तू विकण्यासाठी येत असत. त्यात एक हिरा नावाची गवळण होती. आपल्या घरातील गाईचं दूध घेऊन ती गडावर विकण्यासाठी जायची. या विक्रीतून ती कुटुंबाचा उदरनिर्वाह करायची. हिराचा हा दिनक्रम होता, पण या गडावर एक नियम होता. शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार गडाचे दरवाजे सकाळी उघडत असत आणि संध्याकाळी ते दरवाजे बंद होत असत. गडाचे दरवाजे एकदा बंद झाल्यावर ते उघडत नव्हते. ती रात्र होती कोजागिरी पौर्णिमेची. हिरा ही ओळी बाळंतीण होती. तिला गोंडस असा चिमुकला होता. नेहमीप्रमाणे ती सकाळी गडावर गेली. काम करता करता हिराला वेळेचं भान राहिलं नाही. महाराजांच्या आज्ञेनुसार संध्याकाळी गडाचे दरवाजे बंद झाले. हिरा व्याकुळ होऊन धावत धावत गडाच्या महादरवाजावर पोहोचली, पण पहारेकऱ्यांनी गडाचे दरवाजे बंद केले होते. आता कुणाचीही गय केली जाणार नव्हती. हिराचा जीव तिच्या बाळासाठी कासावीस होऊ लागला. तिने पहारेकऱ्यांना विनवणी केली, पण ते महाराजांच्या हुकमाचे बांधील होते. आपलं बाळ भुकेने रडत असेल या विचाराने हिराचा जीव कासावीस झाला होता. तिच्या डोळ्यासमोर तिचा रडणाऱ्या बाळाचा चेहरा येत होता. घरी रडणाऱ्या तान्हुल्या बाळाचा चेहरा डोळ्यासमोर येताच हिरकणी हजारो सिंहाचं बळ एकवटलं. हिरकणीमध्ये हजारो सिंहाचं बळ एकवटलं आणि तिने गड उतरण्याचा निर्णय घेतला. जीवाचा धोका पत्करून चार हजार चारशे फुटांचा रायगडावरील अत्यंत धोकादायक पश्चिमी बुरुज उतरण्याचा मातेचा धाडसी निर्णय.
रायगड कडेकपारी जंगली श्वापद यांनी युक्त अवघड किल्ला होता. रात्रीच्या अंधारात उतरताना जर हात सुटला किंवा पाय घसरला तर मृत्यू ठरलेलाच. पण तिचा निश्चय पक्का होता. ती गडावरून खाली जाण्याची वाट शोधत एका टोकापाशी आली. खरं तर त्या कडा दिवसांच्या प्रकाशात देखील उतरणे अशक्य होतं, पण तिने कसलाही विचार केला नाही. तिने गड उतरण्यास सुरुवात केली. काटे टोचत होते, हातापायाला जखमा होत होत्या, पण बाळाच्या प्रेमापुढे तिला ह्या वेदना जाणवत नव्हत्या. अखेरीस तिने कोजागिरीच्या चंद्राच्या साक्षीने त्या कड्यावरून सुखरूप खाली आली आणि धावत घर गाठलं. तिने बाळाला छातीशी कवटाळलं. त्यानंतर ही बातमी सर्वत्र पसरली आणि शिवाजी महाराजांच्याही कानावर ही बातमी पडली. महाराजांना हिराच्या धाडसाचं कौतुक वाटलं, पण दुसरीकडे रायगडाच्या सुरक्षिततेचीही काळजी वाटली. हिराला मान सन्मानासाठी गडावर बोलावण्यात आलं. तिला साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला आणि त्या दिवसापासून तिला हिरकणी नावानं ओळखलं जाऊ लागलं. शिवाय रायगडाच्या कडाला तटबंदी बांधून बुरुज बांधण्यात आला. त्या बुरुजास हिरकणीच्या पराक्रमाचे साक्ष म्हणून हिरकणी बुरुज हे नाव देण्यात आलं. हा सन्मान होता तिच्या मातृत्वाचा आणि धैर्याचा. ती म्हणजे मातृत्वाचा आणि धाडसाचं प्रतीक. आज करिअर आणि मूल यांचा योग्य ताळमेळ साधत यशस्वी लाखो हिरकणी आपण आपल्या आजूबाजूला पाहतो. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सर्व हिरकण्यांना सलाम.